नमस्कार मित्रांनो, आज परत मंथनच्या माध्यमातून आर्थिक विषयावर मंथन करण्यासाठी आपण एकत्र आलो आहेत. आज समाजामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये खूप मोठा गदारोळ निर्माण झाला आहे. हा गदारोळ सामाजिकदृष्ट्या नैतिकतेचा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज बीड जिल्ह्यात मजुरांची संख्या वापस येते, ऊसतोड कामगार मजुरांची. हा ऊसतोड कामगार हा सामाजिकदृष्ट्या आर्थिक सबल असलेला पुरावा आहे, कारण की मागच्या 6 महिन्यापासून ज्या पद्धतीने बाजारपेठा ठप्प होत्या, बाजारपेठामध्ये ज्या पद्धतीने व्यवहार व्हायला पाहिजे त्या पद्धतीने व्यवहार होत नव्हते आणि जेव्हा या ऊसतोड कामगारांचे जथ्थेच्या जथ्थे वापस येताना पाहिले तेव्हा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर थोडीशी आशय, अपेक्षेची, आशेची किरणं मला दिसू लागलेली आहेत. पण या किरणांच्या मागं, या अपेक्षेच्या मागं ऊसतोड कामगार हा जर शिक्का आमच्या जिल्ह्याला जर मिळालेला असेल ना, या दायित्वावर आम्ही जर जगणार असतो ना, तर आमच्या नाकर्तेपणाचा आणि आमच्या कुचकामी धोरणांचा सगळ्यात मोठा उदाहरण म्हणून हे आम्हाला पाहायला मिळतं. आज जमीन जुमला असताना सुद्धा परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर जेव्हा ही कोयतं किंवा ही जोडपं जेव्हा परराज्यात जाऊन ऊसतोडीला पळतं ना, तेव्हाच खरी त्या गावाच्या विकासावर खूप मोठी गदा येते. होय, त्याच विषयाशी सामाजिक परिस्थितीला कशा पद्धतीनं रास केला जातो ना, त्याचे खूप मोठं उदाहरण म्हणजे बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यातले 4 तालुके की जे पूर्णपणे ओसाड होतात. गावात ज्या पद्धतीने महाभारताच्या युद्धात फक्त दोनच गोष्टी राहिल्या होत्या, एक विधवा स्त्रिया आणि एक वृद्ध माणसं, त्या पद्धतीनं या युद्धामध्ये फक्त या जिल्ह्यात फक्त दोनच लोक उरतात, एक तर वयोवृद्ध माणसं आणि लहान मुलं. आणि या वयोवृद्ध माणसं आणि लहान मुलांच्या जीवावर या गावाची विचार, या गावाचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवावा हाच मोठा प्रश्न असतो. पण आता जसा जसा होळी पेटते, होळीच्या नंतर ह्या लोकांची येण्याची संख्या वाढते आणि गावातली किंवा तालुक्याची थोडीशी आशा पल्लवित होते. तशी आशा थोडंसं मागच्या टप्प्यात पाहिलं तर तुम्हाला खूप का चांगल्या पद्धतीने मी विवेचन केलं होतं ऊसतोड कामगाराच्या माध्यमातून, ती सुनीता हजारेच्या माध्यमातून, की तिनं जे व्हॉट्सअप इंस्टाग्रामवर किंवा रील्सच्या माध्यमातून आपली कर्मकहाणी, आपली व्यथा सामाजिक पटलावर मांडली, परंतु त्या व्यथेचं तुम्ही मनोरंजन म्हणून त्याचं आनंद घेतला. पण आज परिस्थिती ही खूप जर या पद्धतीनं जर तुम्ही त्याचं विवेचन केलं ना, तर खऱ्या अर्थाने या भागातल्या लोकांना विकासापासून का रोखलं जात आहे? विकास हा फक्त शहरांचा आणि सामाजिक परिस्थितीमध्ये 30% शहरात राहणाऱ्या लोकांचाच आहे का? हा विषय जर तुम्ही ससग विवेक बुद्धीने जर समजून घेतला तर खऱ्या अर्थाने या देशाची भूमिका ही आधीपासून ग्रामपातळीवरची लोकच ठरवत आलेली आहे. ग्रामपातळीवरच याचा विचार होतो आहे, कारण की जनतेचे प्रत्येक माणसाचं मत मिळूनच संसदेमध्ये ती 545 खासदार निवडून जातात. 545 खासदार याच जनतेच्या जोरावर निवडून जातात आणि याच जनतेचा विचार करताना मात्र यांची उदासीनता सगळ्यात मोठी कारणीभूत आहे. आज प्रत्येक गोष्ट तुम्ही जर बारकाईने हाताळली ना, तर खऱ्या अर्थाने सामाजिक परिस्थितीला चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या सशक्त पद्धतीने फुलवण्याची जबाबदारी कोणाची? तर या ग्रामीण भागाची. पण या ग्रामीण भागाचा जो प्रश्न आज ऐरणीवर आणण्याच्या ऐवजी याला कुठंतरी बगल दिली जाते ना, तर त्याच्यातच खूप मोठं विवेचन आणि खूप मोठी त्रासदी सामाजिक परिस्थितीची लपलेली आहे, दडलेली आहे. त्यामुळं तुम्ही या प्रश्नांना कुठंतरी समोर आणण्यासाठी लोकप्रतिनिधींनी स्वतः प्रेरित झालं पाहिजे, कारण की या भागाचा विकास आणि या भागाचा उन्नती कशा पद्धतीने होईल याच्यासाठी याचे आलेख मांडले पाहिजेत. या गोष्टीला कुठंतरी अधोरेखित केलं पाहिजे. फक्त ऊसतोड कामगार हा विषय न राहता की ऊसतोड कामगारांच्या माध्यमातून इथल्या परिस्थितीवर कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीचे बाजारपेठा फुलवल्या जातील, सामाजिक परिस्थितीमध्ये यांना रोजगार या भागामध्ये मिळायला पाहिजे. MREGSच्या माध्यमातून शासनाने केलेल्या उपाययोजना जर बघितल्या तर त्या फक्त कागदावर आहेत. वास्तविकतेमध्ये जे तयार झालेले जॉब कार्ड आहेत ना, त्या जॉब कार्डची संख्या आणि त्या काम करणाऱ्यांचे लोकांना कधी तुम्ही जर प्रश्न विचारला ना, तर त्या लोकांना माहीतसुद्धा नाही आहे की माझं नाव या जॉब कार्डमध्ये आहे. मग हे MREGS आणि या पद्धतीचे जे उपक्रम शासनाच्या माध्यमातून राबवले जातात ना, ते उपक्रम कशासाठी आहेत आणि कोणत्या धर्तीनं वापरले चालले आहेत याचा थोडासा मीमांसा केली पाहिजे.
या सगळ्या गोष्टींचा परिणाम जर त्या गावातल्या विकासावर होत असेल, तिथल्या उलाढालीवर होत असेल आणि तिथली परिस्थिती ही चांगल्या पद्धतीने, सक्षम पद्धतीने पुढं आणण्यासाठी जर तुम्हाला काय उपाय योजना करता आल्या ना, तर तो खऱ्याच अर्थाने मी या ग्रामीण भागाची धन्यता मानेल. तरीही जो कोणी या लवादाच्या माध्यमातून किंवा या प्रश्नाच्या माध्यमातून आज आपली आवाज शासनाच्या कानावर घालण्याचा प्रयत्न करतोय ना, तर त्यांनी या आवाजाच्या माध्यमातून लवाद न निर्माण करता सामाजिक प्रश्नावर, सामाजिक विषयांवर यांच्या हाताला कशा पद्धतीने पाहिजे त्या ठिकाणीच कामं मिळतील आणि यांच्या आर्थिक विकासामध्ये कशी आपण भर घालता येईल या प्रश्नाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने सामाजिक क्षेत्रामध्ये फक्त पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ही भांडणं लावण्यापेक्षा, कारण की प्रत्येक भाग हा देशाचा अविभाज्य भाग आहे आणि प्रत्येक भागाचा विकास झालाच पाहिजे. फक्त साखर सम्राट एकीकडे आहेत आणि या मजुरांची निर्मिती एकीकडे आहे, या पद्धतीने या प्रश्नाला जर हाताळलं तर कधीच हा प्रश्न निवारण होणार नाही. तर या गोष्टीमध्ये ज्या ठिकाणी साखर कारखान्याची संख्या आहे पण त्या साखर कारखान्यांची कुवत नाही आहे, अशा साखर कारखान्यांना आर्थिक बळ देऊन सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांना कुठेतरी शासनाच्या अधीन घेऊन या लोकांमध्ये एक एक चैतन्य निर्माण केलं पाहिजे. आणि सामाजिक परिस्थितीची कशा पद्धतीने रचना करता येईल, सामाजिक परिस्थितीमध्ये आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला सहभाग नोंदवता येईल याच्याकडं शासनाने जरूर लक्ष द्यावं, एवढीच माझी विवेचना आहे. नमस्कार.